किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता अर्थात पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी क्रेडिट केला जाणार. गेल्या काही तासामध्ये व्हायरल करण्यात आलेली एक मोठी बातमी आणि या बातमीमध्ये काय तथ्य, खरंच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला हप्ता वितरित होऊ शकतो का, याच्या संदर्भातील एक अपडेट माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, देशभरातील शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये मानधन देणारी महत्वाची अशी योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत अठरा जानेवारीला गोरखपूर येथे होणाऱ्या कार्यक्रमाच्या दरम्यान देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते हप्त्याचं वितरण केलं जाणार अशा प्रकारची एक बातमी व्हायरल केली जात आहे आणि अगदी चंद्रयानच्या स्पीडनं ही बातमी प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत व्यवस्थितपणे पोहोचवली गेलेली आहे. याच्यावरती बरेच सारे व्हिडिओ बनवण्यात आलेले आहेत, काही युट्यूब चॅनलवरती असेल किंवा व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून हा मेसेज पुढे व्हायरल केला जातोय आणि शेतकऱ्यामध्ये आपण पाहिलं तर एक संभ्रमाचं वातावरण याच्यामुळे साहजिकच निर्माण झालेलं आहे. आपल्या व्हिडिओवरती गेल्या काही तासापासून बऱ्याच मोठ्या प्रमाणात कमेंट करण्यात आलेले आहेत. व्हॉट्सअपवरती सुद्धा एकच मेसेज विचारला जातोय, एकच प्रश्न केला जातोय की सर खरंच अठरा तारखेला पीएम किसानचा पुढील हप्ता येणार का, तर उत्तर असणार आहे नाही. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर बऱ्याच साऱ्या राज्यामध्ये शेतकऱ्यांची केवायसी करण्याच्या संदर्भातील, आधार प्रमाणीकरणाच्या संदर्भातील, शेतकऱ्यांच्या फिजिकल व्हेरिफिकेशनच्या संदर्भातील मोहिमा सुरू आहे, ज्याची शेवटची तारीख ही वीस जानेवारी दोन हजार पंचवीस देण्यात आलेली आहे. राज्यामध्ये सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं फिजिकल व्हेरिफिकेशन होत आहे. याच्यासाठी गावोगाव शेतकऱ्यांची सिलेक्शन करून यादी देण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांचं फिजिकल व्हेरिफिकेशन आहे त्या शेतकऱ्यांना त्यांची कागदपत्र मागितली जात आहेत आणि या सर्व प्रक्रिया आता सध्या सुरू आहेत. मित्रांनो, याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर दिल्ली विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत. या निवडणुका सुरू असताना या हप्त्याचं वितरण करण्यासाठी केंद्र शासनाला कुठेतरी निवडणूक आयोगाची परवानगी घ्यावी लागणार आहे. आचारसंहितेचं उल्लंघन न होता या हप्त्याचं वितरण केलं जाऊ शकतं का, अशा प्रकारची तपासणी त्या ठिकाणी केली जाऊ शकते आणि या सर्व परवानग्या मिळाल्या तरच हा हप्ता या ठिकाणी वितरित होऊ शकतो, ज्याच्यासाठी आता वेळ शिल्लक राहिलेला नाहीये. मित्रांनो, गोरखपूरमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या उपस्थितीमध्ये एक शेतकऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान या हप्त्याचं वितरण केलं जाणार असल्याबद्दलची जी काही माहिती दिली जात आहे ही माहिती सरासर साफ खोटी आहे. या फक्त ही शेतकऱ्यांना व्हायरल करून एक संभ्रमाचं वातावरण निर्माण करण्याच्या संदर्भातील आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर या पीएम किसानच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत शेतकरी आहेत, कारण हा कालावधी आता पूर्ण होण्याच्या तयारीत आहे. हप्ता येणार या प्रतीक्षेत शेतकरी असल्यामुळे या योजनेची तारीख जाणून घेण्यासाठी सुद्धा शेतकरी तेवढेच उत्सुक असतात आणि अगदी याच बाबीचा योग्यपणे वापर करून काही समाजकंटक या ठिकाणी शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहेत. तर मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता येण्यासाठी दिल्ली विधानसभेच्या निवडणुका पार पडण्याची वाट देखील पाहावी लागू शकते. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पीएम किसानचं ऑफिशियल ट्विटर अकाउंट असेल किंवा जे काही पीएमओच्या ऑफिशियल वेबसाईट असतील याच्यावरून अद्याप तरी या हप्त्याच्या वितरणाच्या संदर्भातील किंवा याच्या संदर्भातील या कार्यक्रमाच्या संदर्भातील अद्याप कुठलंही अधिकृतपणे अपडेट देण्यात आलेलं नाही. आणि अशा प्रकारची जर एखादी मंजुरी मिळाली तर ऑफिशियल हँडलच्या माध्यमातून याच्या संदर्भातील अपडेट दिलं जातं. ते अपडेट आल्यानंतर आपण त्याच्याबद्दल नक्की माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. परंतु सध्या जी काही शक्यता आहे या शक्यतेनुसार पंधरा फेब्रुवारी नंतर साधारणपणे पंचवीस फेब्रुवारी पूर्वी या योजनेच्या पुढील हप्त्याचं वितरण केलं जाऊ शकतं. या हप्त्याचं वितरण केलं जात असतानाच राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याचं देखील वितरण केलं जाऊ शकतं, ज्याच्यासाठी साधारणपणे बजेट पार पडल्यानंतरच या हप्त्याचं वितरण होईल अशा प्रकारच्या शक्यता आता तरी दिसत आहे. त्याच्या संदर्भातील जे काही अधिकृत असा अपडेट येईल ते अधिकृतपणे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तुर्तास तरी व्हायरल करण्यात आलेला मेसेज हा पूर्णपणे फेक असणार आहे, असू शकतो आणि आहेच, हे आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.